हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. गुड नाईटचा टाइम झालेला आहे. तर भाऊ बहिणींना आताच तालुक्यावरनं आली हो का बॅग आहे का. नवरा चिता किती बसलाय, पिऊ भाकरी करती. म्हणजे दाजी मीच गेली होती हा, नाही तर माणसाला मीच एकटी हिंडते का काय, तर तसं काय नाही. तुमच्या दाजीला माहित आहे मी एकटी कुठं जात नाही, हिंडत नाही. त्यांना विचारा काय हिंडत नाही. अगं बाया बारीकच जा बाया देता
काय कटाळा आला भावानं बहिण. ही बायको संग म्हणलं लय जीवाला त्रास आणि लय फेर मोकार हात पाय हात पाय जाम झालंय.
हिंडून.
एक आज
मग एकटं हिंडत जा, बायकोंना नका घेऊन हिंडत जा.
आज सुट्टी असती आणि मला माहिती आहे, म्हणलं दाजीला आराम बुवा निदान एखाद दिवस का पण जरा झोपून आराम करीन, पण कशाचं काय आलंय. चला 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 चला
खरेदी करायला गेली होती भाऊ बहिणींनो,
काय आहे ती.
दाजीला हिंडावला जरा फिरावला, होय हिंडवून फिरवून आणला दाजीला तुमच्या.
हम्म? चांगला फिरवलं मग काय.
तसा तर दाजी मला, आणि दाजी अक्षरशः तुम्हाला खोटं नाही सांगत भाऊ बहिणीनो, खरंच नवऱ्याचं आहे ना मी नवाल केलं नवाल. अव बायको संघ आहे दहा पाच रुपये घेतो का नाही एखादा नवरा संघ, खुशाल बायकोच्या जीवावर नवरा गाडी बसून निघालाय, म्हणजे अवघडची गोष्ट आहे बाबा. वडापाव खायला सकट नवऱ्याच्या पदरून मला पैसे नाही तर म्हणजे जॉक आहे का?
मी म्हणलं चढ अक्षरांचा चला बायको आहे, एवढी मोठी बँक आहे संग म्हणलं काय करायचं.
हा? लय बडबड केली म्हणा दाजीला तुमच्या मी रस्त्याला भाऊ बहिणीनो गाडीवर. खुशाल म्हणलं हात हलवत आणि कुत्रे बोलवत निघाला, तुम्हाला काय वाटाय पाहिजे, कवा तरी बायकोला नवऱ्याच्या जीवावर घेऊन जात जा म्हणलं का नाही तुम्हाला? आणि मला निम्यातनच म्हणतात चल मग येते का महागारी, चला म्हणलं आता निम्यातनं कुठनं निघालं महागारी घेऊन मला.
नेम्यातून कुठून नका का मग तालुका न तालुका पाच घाला लावला ना मला तो अंधार पडला तेव्हा घरी निघाल.
अव निम्यातून तुम्ही मला पैसा आणायला माघारी घेऊन निघालेला आहे का माहिती? वडापाव सकट नवऱ्याला तालुक्याला घेऊन गेला कधीच्या काळी भाऊ बहिणीनो.
मग आता काय करणार मग?
खरंच व मला वडापावची सुद्धा अपेक्षा नसती तुमच्या दाजीकडून. कवा जर म्हणलं तालुक्याला जर नेलं तर निदान एक वडापाव बायकोला खाय इतकं तर खिशात दाजीच्या पैसे नको वय. हा मला तर म्हणतात चार मला पाय वडापाव हाणून घ्यायचे म्हणलं काय बोलावं नवऱ्याला, धडक घेवी का काय करावं? हा अक्षरशः चहावर मी गेली होती इथून.
काय करू काल भावा ना बहीण, काल दाजी कामावून आला, दाजीचा पगार झाला, अहो हाय असाच गेला. काय करायचं दाजीने सामान आणलं भरून, अं, भाजीपाला आणला पिशवीवर गज भरून, परत खायला आणलं मरणाचं. हा?
किती मरणाचं आणलं अजून मी तर एक घास बी नाही खाल्ला, कुठं आहे खायला?
तो नाही खाल्लं मग काय करावं आम्ही त्याला?
हा
हा?
खायला आणलं मरणाचं. मग आता तुमच्या लेकरांना काय शेजारची पाजारची माणसं आणून घालतेली का?
तुम्हाला सांगतो,
कवाच्या काळीला उड्या मार मारू आणलं तर लागलं ते.
पेढ आणलं, सुक गुलाबजामू आणलं, त्या काठी शेव आणली सात आठ पुढे, दहा दहा रुपयाला पुढे असतात बघा.
अव मी तर अजून बघितलं बी नाही काय काय आणलंय ती.
हा बेड आणलं, बेड बेड ते काय म्हणतात ब्रेड, चहा बरं खायला.
ती बी तुम्हीच खाल्लं सकाळी, ती बी तुम्हीच खाल्लं होतं सकाळी.
हा एक दोन खाल्लं होय. काय बोलायचं तुम्हाला. बिस्किट आणली दहा पंधराची पुढं. हो बाजारात सामान आहे, सामान आणलं काय जी लागतंय ते घरात सगळं. भाजीपाला एवढी पिशवी गच्च भरून आणली
बास बास किती केवढी?
एवढी.
हा अहो वाटाय पाहिजे काय जरा, एवढ्याच एवढं कशाला वाढवता? पिशवी किती एवढी असते का कुठं पिशवी?
मग बाजारात पिशवी केवढी असते
हा खरंच तुमचा दाजी, दाजीची तुमच्या केली भाजी खरंच.
बरं. आता मरणाचं महाग किती झालं हे बी बायकोला कळायला पाहिजे नेमकं. चाळीस रुपये तीस रुपयाच्या पावशे पावशेराशिवाय खाली काय नाही दुसरं. हा कसं काय करायचं पण आता त्यातून बी चला. आता मला नाही इथून ध्यान राहिलं. मला काय माहित आता बायकोला साडीच घ्यायची आणि बायको साडीसाठी आखडन माझ्या कशी.
हा तुम्ही घेतल्यावर लय झाली बाया, तुम्ही घेतल्यावर नेसलीच मग मी, नेसलीच मग मी तुम्ही घेतल्यावर.
हा आता दाजीने घेतलं तर पैसे संग
अव साडी तर लांबच राहिली, पण वीस रुपयाचा वडापाव तरी चारायचा होता तुमच्या पदरून, अशी अपेक्षा होती व माझी. बघा माझं तोंड.
काय बघू तुझं तोंड तवा मग.
हा तीच म्हणलं खुशाल बाय नवरा बायको संग आणि खुशाल मोकळा. एखादा म्हणतो आपली बायको कवाच्या काळी आपल्या संग आली, दहा रुपये तरी निदान खिशात. हा तिने जर खायला काय मागितलं तर अक्षरशः नवऱ्याच्या जीवावर उपाशी ताण जावं माणसाने, मारून ठेवील आपल्यापाशी जर पैसा नसला तर.
हो गड्या मला काय बोल नका, मी दमून दमून गाडी चालवून चालवून पळ इकडं पळ तिकडं बस इथं उठ तिथं जा इकडं जा तिकडं, जीव काटाळा मी असं आता झोपायचे माझ्या मार्गात मी हातरून टाकून.
मग मी नाही दमली मग झोपा की.
माझ्या इच्छा बी नाही ती यावायची.
खरेदी कराय गेलता खिशात तर एक रुपया नाही, खरेदी कराय मोठी इचरा की दाजी तुमचा.
बऱ्याच दिवस झाला बायको म्हणलं खाली फरशी झोपते, गार फरशी पडती.
हा हो
म्हणलं निदान बेड तरी यावा बायकोला झोपायला मोठा भला चांगला मोठा बेड बेड.
कौतिकाचा नवरा. हो हो नका सांगू सांगूच नका. ब्रेड ब्रेड घ्यावा वीस रुपयाचा ब्रेड पावच ती.
आता कपडे तर काय बसणार देवा खा कपाटामध्ये या कमी पडायला लागले कपड्याला सगळे बाहेर कपडे, दाजीचे तर कपडे कुणीकडे असतात काय तपास नाही. हा
गे
बघा मग आता तुम्ही हिच्या साडीनच हे आका कपाटात तिने जावं हे सगळे आवरून.
मम्मीच्या साड्या तुझ्या बापाने नाही आणलेल्या बाई साड्या. नाही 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 तुम्ही नाही घेऊन आला बाई मला साड्या, तवा लागला हो गप्पा आणाय.
आता हे जे नाही नवीन आणाय गेलतो आम्ही, बघाय गेलतो, आका का ते कपाटात त्यालाच गुतय काय काय कळणार आम्हाला.
नाही नाही तीच म्हणलं तुम्ही लय घेऊन टणाकला नाही बाई मला साड्या. अहो कवाच्या काळी एक नवीन साडी घेईल म्हणलं तर ती सुद्धा नाही तुमच्याच्यानं घेणं होणार. घेणार की पण मी तुमच्या कुंडच.
परत काय सोफा सेट असं टांगड्यावर करून ती टीव्ही बघत बसायची.
बघा तुम्हीच चाल, उगा डोकं नका खाऊ माझं. ते बघत
ती दहा दहा किलोची टांगडी एक एक एक.
बघा काय म्हणला.
अरे माझी रे
आव आता काय बोलावं तुम्हाला. तुमच्या जर जीवावर जर खरंच मी आयुष केली ना तर अक्षरशः वर देव इकडची दुनिया तिकडं होईल.
असं ना
खरंच तुम्ही जर मला ह्या गोष्टी जर सगळ्या आणून दिल्या पुरवल्या तर काय करचाल हो? हा?
काय करीन तो
दहा दहा किलोचे टांगडे म्हणता मांडे घेऊन सोप्यावर बसणार. बघा असा असावा नवरा.
नाही लागा. ही दहा किलो दहा किलो वजन नाही तेवढं, ज्यादा आहे ना वजन, उलट कमीच म्हणलं मी.
नाही तीच म्हणलं अवघड आहे.
वीस वीस किलो तरी असेल, वीस दुने चाळीस आणि चाळीस चाळीस व वजन नसेल, सत्तर तरी असेल. तीस किलो, पंधरा पंधरा किलो, पंधरा पंधरा दोन तीस झालं आणि हे चाळीस किती झालं, सत्तर किलो बरोबर झालं. काय बघ मागे
काय नाही बाया, काय बघू तुमच्याकडं. होय भाऊ बहिणीने विशेष वाटतंय म्हण नवऱ्याचं.
आपला बघा दोन किलोचा, दोन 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 किलो असतात टांगड्या.
तुमच्या दाजीच्या जीवावर जर आयुष केली असती ना खरंच तुमच्या दाजीनं माझं काय केलं असतं आणि काय नाही देव जाणं. हा दाजी उड्या मारतय माया जीवा निघतय आणि ती शायनिंग हाणतय.
आता आपला हात बघा एकच किलो जात असेल, एक किलो दोन किलो झालं, ही दोन दोन किलो जरा दोन दोन आणि दोन चार सहा किलो झालं. वजनच काय असणार आहे दाजीचं असं?
बर बास, आवाज बंद, लय झालं बिल. किती नाव ठेवत्यात बघितलं ना मला. खाणं बोकडाचं ना अंग लाकडाचं, आणि ती लागलं मला शायनिंग शिकवायला.
मी काय शायनिंग शिकवतो राव.
मग आताच आलोय हो का भाऊ बहिणीनं, हो का बॅग पण माझी हो का. आता माझी पण जेवणाची सकट इच्छा नाही. एक वडापाव खाल्लाय फक्त मी तिकडे तालुक्याला.
बरं जाऊ द्या, चेष्टा मस्करी बाद झाली.
काय चेष्टा मस्करीने बायकोला काय दोन शब्द दाजीकडून वाईट गेले असेल तर दाजीला हे करा, माफ करा. असू द्या.
ती करत्याल माप, मी करू का माप आता?
हा, नाही मग तीच म्हणतोय ना मी, बायकोला बी माफी मागतोय आणि भाऊ बहिणीला माफी माफी करतोय.
हा
काय आज जरा गेलतो तालुक्याला फिरायला, लय दमल्यावर झालोय, बायको दमल्यावर झाली, मी दमल्यावर झालोय. पण शेवट काय आहे, तसं झालं, हात मोकळ्या हातानेच माघारी.
हात हलवत आणि कुत्री बोलवत.
हा, येताना जरा तुम्हाला खुशखबर द्यायची होती, जरा जरा म्हणलं चला, पण काय नाही आलो माघारी तसं.
हा ना, खुशखबर द्यायची होती भाऊ बहिणीनं. खरेदी करायसाठी गेलो होतो पण हात हलवत आणि कुत्री बोलवत आलोय. पण दाजीला उद्या काय काय पडू देणार नाही मी. हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मस्त गाडी फिडी सगळं आहे, पण मला कसं आहे, मला जरा माग बसून जायची ही आहे. मी दाजी म्हणत होता आज मला मागून येतो, म्हणलं मला जमणार नाही, माझ्या आहे ना त्रास होतो हाता खांद्यांना, त्याच्यामुळं मी काय गाडी चालवू शकत नाही. त्याच्यामुळं म्हणलं मला जर न्यायचं असेल तर तुम्ही न्या, नाही तर राहिलं मला जायचंच नाही, यायचंच नाही. शिंबूडवर आवड तर पुरी पण आतुरतेनं वाट बघत बसल्या होत्या, कवा येतय कवा येतय कवा येतय.
अगं तुम्हाला नव्हतं बघत आम्ही टेम्पोला बघत
<laughs> टेम्पोलाच की मग.
येतोय का नाही टेम्पो.
का येते टेम्पो
पण पुरी नो काळजी करू नका, तुमचं स्वप्न मी पूर्ण करणार.
आणल्याशिवाय
तुमचा बाप नाही करणार पण मी करणार.
जमन की मग काय म्हणतो,
तुम्हाला मी कब्बड मध्ये ठेवणार, तुम्हाला त्याच्या एंट्री नाही, कब्बड मध्ये तुम्हाला एंट्री. काय म्हणता मग भाऊ बहिणी? होय
आपलं जुनं कपाट कुठं बसन ही बघत आहे बाबा.
<laughs> जागा जागा बघते ती रिझर्वेशन कुठं लावायचं.
रिझर्वेशन ची जागा आपलं जुनं कपाट हे कुठं बसन, आपलं दाजीचे कपडे चोपडे इकडं काय.
हा दाजीला जुनं कपाट ठेवायसाठी दाजी बघतोय कुठं ठेवायचं.
अहो बाबा, तुम्ही नीट कपडे ठेवत नाही, कसं बी कोणता मुहूर्त तुम्हाला बाहेर हाकललंय का?
<laughs> कपाटाच्या बाहेर राहील. पण काय काळजी करू नका, आपण आहे ना ही ह्याच्यात ठेवून देऊ शेड मध्ये, आणि तिकडं तुम्ही आपलं रिझर्वेशन करून टाका. ती करावं लागेल नीट, ती करावं लागेल नीट. म्हणजे कसं आहे, तुम्ही आता आंधळी पांगळी महाग कसली गुंगी बायको आणायची म्हणत होता ना, आयता परपंच देते मी तुम्हाला. आ
काय नाही अडचण.
आयता परपंचा.
सोफा सेटच्या शेजारी बसत नाही ही
कोणचं? नाही नाही, तिकडं असतं वय कुठं?
पलीकडच्या कोपऱ्यात आहे.
ए तिकडं असतं वय कुठं?
त्याला काय झालं कोपऱ्यात बसता आता?
शो जाईन ना माझा तिकडं डिझाईन लावलेल्या त्या डेकोरेशन केलेलं. आता गणपती बाप्पा येतील भाऊ बहिणीनं वाजत गाजत. यंदाच गणपती बाप्पा. आणि ते गणपती बाप्पा बसवायला सोफा सेट कुठं ठेवायचा?
बघा
चला भाऊ बहिणीनो लय झालं बिल. इकडे बसावं लागेल गणपती बाप्पा मग टीव्हीच्या साईडला तिकडे नुसतं आपलं असं पाठीमागा.
हम्म टीव्हीच्या पलीकडे आहे की जागा पलीकडच्या कोपऱ्यात तिथं.
हा मग तीच की.
हम्म. टीव्हीच्या पलीकडून नाही कोपरा तिकडे बस.
तिथं टेबल मांडायचा.
हम्म.
लय आमचं नियोजन चाललंय कुठं कुठं काय काय बसवायचं, म्हणूनच म्हणलं उगा ती येणार बसवाय बसवणार येतेली आणि मग कन्फ्युज व्हायचं कुठं काय लावायचं आणि कुठं काय लावायचं. म्हणलं आदल्या दिवशी आपलं सगळं निवडून बघून जावं. हा
हम्म.
बरं चला भावा बहिणींनो, करावं लागल कुठं कुठं तर रोज रेशन. काय नाही, ही मिशनी काढल्या ना तर ही बसू शकतंय बरं का इथं, ही तिथं कोपऱ्यात, पण ती बटणं बंद होते
हम्म.
हा हा ना
ते बोर्ड बंद आहे. नाही ती आपली जागा आहे ती.
हा थोडं येईल खिडकीकडे इकडं, थोडं येईल खिडकीकडे इकडं.
मिशनी. हा पण ते दरवाजा उघडायचा आणि ते म्हणल्यावर मग अवघड आहे.
कोणता दरवाजा? त्याला काय दरवाजा उघडायला, त्याला काय उघडणार ते मोठं आहे ते, काय दरवाजा उघडायला काय त्याला हे करायचं का?
अरे पण लय दरवाजा ते इकडं ह्याच्यात येईन पाहते.
चला भाऊ बहिणींनो, काय तुमच्या दाजीला समजत नाही काय काय नाही काय. चला बाय बाय सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. उगाच आपलं मोठ्या मोठ्या बाता मारा, एक नंबरचा आहे दाजी, करणीचा हिरा तुमचा दाजी. कुशाल एक वडापाव झाला इतकं सुद्धा वीस रुपये सुद्धा खिशात नाही ठेवत म्हणल्यावर अवघड आहे बाया. मी तर विचार विचारच केला, खरंच म्हणलं खरंच बाय नवरा आहे, अवघड आहे.
बायको करून वडापाव खातो.
हा बायकोकडून उलट एक रिटून खाल्ला, एका एक फ्री, वारवा.
जाऊ का मग आता?
हा.